होळीनिमित्त सप्तगिरी बँकेट हॉल येथे रंग दे नांदेड हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. नांदेड शहरात 25 मार्च रोजी होळीनिमित्त सप्तगिरी बँकेट हॉल येथे रंग दे नांदेड हा इव्हेंट आयोजित करण्यात आला होता. लहान मुलं, तरुण तरुणी आणि मोठी माणसे या सर्वांनीच कार्यक्रमाचा भरभरून आनंद घेतला. या कार्यक्रमामध्ये रंगांसोबतच डीजे, फोम, रेन डान्स आणि काही खाद्यपदार्थांच्या मेजवानीचाही सर्वांनी आस्वाद घेतला. येथील वातावरण अगदी मनमोहक आणि अतिशय आनंद देणारं होतं, ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आज नांदेड रंग नांदेड म्हणून आज कार्यक्रम आयोजित केला आहे आणि नांदेड संपूर्ण ही होळी जी आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी होत असताना रंगपंचमी ही परिवारातच नसून नांदेड शहराचं नांदेड शहरातील एकत्र येऊन अशी होळी साजरी, रंगपंचमी साजरी करता यावी त्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन देखील केलं आहे. त्यासाठी कार्यक्रमाचं आत्याबाई, नांदेडच्या आत्याबाई आहेत. आत्याबाई, कसं वाटतं नांदेडचा प्रतिसाद कसा वाटतं होळी संदर्भात काय वाटतं रंगपंचमी?
मला खूप छान वाटते. मला पण वाटलं नाही की एवढे माझे फॉलोअर्स आणि एवढा चाहता वर्ग किंवा डेली माझ्या रील्स बघणारी पब्लिक येईल. एवढी भेटण्यासाठी एक्सायटेड आहेत, माझ्यासाठी सेल्फी घेण्यासाठी माझ्यासोबत एवढे एक्सायटेड आहे. मला पण वाटलं नाही. मला खूप छान वाटलं नांदेडकरांचा उत्साह पाहून.
बरं, काय म्हणजे कशा प्रकारची होळी साजरी केली जाते, कसं केली जाते रंगपंचमी कशी होती?
नाही, सध्या तरी खूप छान आहे आणि एकी निर्माण होते. आपण सण जास्तीत जास्त साजरे करण्याचं त्याच्या मागचं कारणच आहे की आपण सगळे एक झालो पाहिजे, एका जागी सगळे जमले पाहिजे आणि जास्तीत जास्त म्हणजे संवाद एकमेकांकडून करण्यात येते. त्याच्यामुळं लोकांमध्ये एकी निर्माण व्हावं म्हणून आपण
पूर्ण फॅमिली आलेली आहे, साडेगावकर फॅमिली. खूप छान वाटते आणि खूप सुंदर हे आयोजन केलेलं आहे आणि खूप छान वाटतं. आम्ही खूप एन्जॉय करतोय, आम्हाला खूप छान छान वाटतं आणि हे पहिल्यांदा आम्ही इथं आलेलो आहे असं एन्जॉय करायसाठी, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. Thank you, धन्यवाद.
अशी रंगपंचमी फक्त स्वतःमध्ये परिवारातच न करता संपूर्ण जिल्ह्यातील सगळेजण एकत्र यावं आणि चांगल्या प्रकारची रंगपंचमी आणि सगळ्यांना आनंदात मिळेल, कारण की वर्षभर अनेक कामं असतात, प्रत्येकांचे बिझी शेड्यूल असतात, परंतु असा एखादा दिवस हिंदू सणामध्ये असा एखादा दिवस असतो की मन मोकळं होऊन आपल्याला सगळ्या गोष्टी एन्जॉय करता येतं. मी ताई, मी याचं आयोजन देखील केलं, ही संकल्पना कशी आली, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, मी रुपाली ढेरे. ही संकल्पना खरं तर आपल्या नांदेडमध्ये दांडियासारखे प्रोग्राम होतात, त्यानिमित्ताने सगळे तसाच एक होळीचा एक प्रोग्राम खूप उत्साहात साजरा केला जातो संपूर्ण महाराष्ट्रभर. त्याच निमित्ताने म्हणूनच नांदेडमध्ये सर्व जिल्हे एकत्र यावे, त्यातील लेडीज असो जेंट्स असो सगळे एकत्र मिळून मजा करावी या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणात लेडीज आणि जेंट्स हे दोघंही जण आलेले आहेत आणि खूप मजा येत आहे.
रंगपंचमीचा कार्यक्रम अनेक वेळा बाहेर देखील निघत नाहीत महिला, परंतु इथं पुरुषापेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. काय वाटतं या संदर्भात, काय वाटतं?
या संदर्भात असं वाटतं की आम्ही एवढा विश्वास लोकांचा कमवला आहे आणि आमच्या विश्वासावर एवढ्या महिला एकत्रित येऊन डान्स करत आहेत, मजा करत आहेत, म्हणून खूप छान वाटतं.
नक्कीच खरंच महिलांना देखील एक चांगल्या वातावरणामध्ये एन्जॉय करता येण्यामुळे चांगल्या प्रकारे एन्जॉय करता. काय तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय प्रतिक्रिया?
हॅलो, मी जयश्री उदावंत, सराफतनं आलेली आहे मी आणि फर्स्ट टाइम आलेली आहे. हे ऑर्गनायझर खूप सुंदर केलेले मुलांनी आणि लहानच आहेत सगळे मुलं. एवढाच पर्पज होता की सगळ्या लेडीजने आपण बाहेर निघावं. जनरली लेडीज बाहेर निघत नाहीत आपल्या ह्याच्यामध्ये, तर मी सगळ्यांनी मिळून मिसळून एकत्र यावं त्याकरता हा प्रोग्राम केलेला आहे आणि खूप सुंदर केला ऑर्गनायझरांनी. खूप छान वाटतंय. Thank you.
Sir देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटतंय एवढा एन्जॉय, आनंद पाहून?
एवढा अपेक्षित नव्हता की भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. नांदेडवासी फारच आनंद घेत आहे इथे. थोडंसं आम्हाला पार्किंगची अडचण आली, पण ती पण आता पुढच्या कंप्लीट होऊन जाईल आणि एन्जॉय करत आहेत. सेफ साईड पार्टी आहे, नॉन अल्कोहोलिक पार्टी असल्यामुळे सगळ्यांना इथे आनंद मिळत आहे आणि सगळ्यांचं सहकार्य पण चांगलं केलेलं आहे. लेडीज बाउन्सर आमचे, बॉईज बाउन्सर्स वगैरे असल्यामुळे सगळा कार्यक्रम फार सुरळीत चाललेला आहे. आणि सगळ्या GSR group, Tere and Sons Private Limited हे छोटासा एक कार्यक्रम पहिल्यांदाच घ्यायचा प्रयत्न केलेला आणि त्यात खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. ते लोकांचं खूप चांगलं सहकार्य आहे, एंटरटेन भेटलेलं आहे. वन्स मोर वन्स मोर होत आहे. पुढच्या वेळेस आम्ही अजून नवीन काहीतरी घेऊन येऊ तुमच्यासाठी आणि हीच अपेक्षा आहे सर्वांनी असं आम्हाला सहकार्य करत राहावे. धन्यवाद.
नांदेड रंग दे नांदेडमध्ये मला वाटतं की लहान लेकरापासून ते सगळेच आलेले आहेत आणि यामधून काही लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्या, काय सांगाल?
ह्यामध्ये आम्हाला एक दोन गोष्टीचा आनंद झाला की त्यांनी पूर्ण फॅमिली, लहान मुलांसहित, माता भगिनी, आई वडील त्यांचे, त्यांचे सून, मुलगा असे सगळेजण येऊन ह्या पार्टीमध्ये एन्जॉय करत आहेत. हे आम्हाला पहिल्यांदाच पाहायला भेटलेलं आहे आणि आम्हाला ह्या गोष्टीचं फार चांगलं वाटलं. फार रिव्ह्यूज आम्हाला असं भेटले की बा सगळी फॅमिली एकत्र येऊन ह्या तुमच्या कार्यक्रमात एन्जॉय करू शकते, असे हा एकमेव पहिलाच कार्यक्रम असा झालेला आहे आणि असं सगळे आनंदित आहे या गोष्टीचं, सगळ्यांना चांगलंच वाटतं, दुसरं काय.
नक्कीच हा पहिलाच कार्यक्रमाचं आयोजन आहे, परंतु एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतो की सांगतच बघायचं कामच नाही. त्यासोबतच सर, ही संकल्पना नेमकी कशी आली?
ही संकल्पना अशी आली की फॅमिली म्हणजे कुठे एन्जॉय करायचा तर मग कुठेच नाही ना, असं जसं आपल्या आपल्या गल्लीमध्ये, मग तर मग हैदराबाद जा, बाहेर चिखली कुठे इकडे जायचं असं होत होतं. पण आता आपण कुठे आपणच करूया, जेणेकरून आपल्याच नांदेडमध्ये आपल्याच नांदेडवासियांसोबत आपण एंटरटेन करूया. त्या हिशोबाने आम्ही जरा संकल्पना आणलेली आहे ही आणि ती सक्सेसफुल झाली, त्याबद्दल फारच आनंद वाटतो.
खरंच आज नांदेडमध्ये एक वेगळा फॅमिली सहित संपूर्ण एन्जॉय करता येत आहे. सरांचं खरंच आभार.